आहे बघा. ठीक आहे, तर हे पुस्तकं तुम्हाला वाचण्याची गरज नाही, आपण नोट्स त्याच्या काढलेल्या आहेत, आपल्या नोट्समध्ये कन्सॉलिडेट ते केलेलं आहे सर्व, आणि नोट्स आपल्या कन्सॉलिडेट आहेत आणि आपलं जे शिकवणे जे आहे ते थरोली आहे, होलिस्टिक आहे आणि काय म्हणून विस्तारानं आहे, अशा दोन्ही म्हणून दोन्हींचं कॉम्बिनेशन करूनच तुम्ही ते तीनशे पन्नासपर्यंत तुम्हाला जे जायचं आहे, तीनशे पन्नासपर्यंत जायचं आहे, तीनशे पन्नासपर्यंत जात असताना तुम्हाला <clears throat> class जो आहे, आपले लेक्चर्स जे आहेत हे होलिस्टिक असले पाहिजे, हे संपूर्ण पणे त्या काव्यसंग्रहाला किंवा त्या याला हात घालणारे असले पाहिजे, इन डिटेल असले ते नॉलेज त्यामध्ये यायला पाहिजे. तर त्या प्रकारचे आपण हे सर्व लेक्चर्स आपण तयार करतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ज्या नोट्स आहेत त्याच्यानंतरच्या, मी नोट्स तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त मला जर नोट्स मागितल्या सर मला नोट्स द्या नोट्स द्या, नोट्सचा विदाऊट लेक्चर फायदा होत नाही हे लक्षात घ्या. तुम्ही लेक्चर्स ऐकले, लेक्चर्स माझे व्यवस्थित केले तर या नोट्स तुम्हाला समजायला लागतात हे लक्षात घ्या, तेव्हा कुठं तुम्हाला त्या नोट्सचा फायदा होईल. मला खूप लोक मेसेज करा सर नोट्स टाका नोट्स टाका नोट्स टाका, पण नोट्सचा तसा फायदा होणार नाही, तुमचा अटेम्प्ट वाया जाईल, मी तुम्हाला सांगतोय. नोट्सचा फायदा तेव्हाच आहे जेव्हा तुम्ही लेक्चर व्यवस्थित करता, ठीक आहे. म्हणून नोट्स फक्त मला फक्त नोट्ससाठी कॉल करणं हे करणं चुकीचं वाटतं मला, ठीक आहे. <clears throat> जर तुम्हाला वीसपैकी पंधरा सोळाकडे मार्क नाही गेले तर मला तुम्ही सांगा. आत्ता जे आपले दोन रिझल्ट जे आलेले आहेत, जे इंटरव्ह्यूला आत्ता आहेत, तसे हे याचमुळं आहेत की ॲन्सर रायटिंगमध्ये बारकावे काय काय, कुठं कुठं मार्क्स तुम्ही खेचू शकता हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून या बॅचचं आपलं महत्त्व तेच आहे, ऑनलाईन बॅचचं महत्त्व तेच आहे की तुम्हाला मी शिकवतो तर खरीच, शिकवायला तर महत्त्व आहेच आहे, पण साडेतीनशेपर्यंत जर जायचं असेल तर काय करायला पाहिजे याचे सूत्रसुद्धा आपण या बॅचमध्ये टाकत असतो, ठीक आहे. हे महत्त्वाचं आहे. <clears throat> म्हणून आता आता ही समजा जेव्हा आपली बॅच संपेल, जेव्हा तुम्ही मेन्सला असाल, तर आपले काही आपण दहा दिवसांचे बारा दिवसांचे वन डे रिव्हिजन्स, बारा बारा दिवस आपण चार चार पाच पाच सहा सहा तास आपण असे लेक्चर्स घेणार आहेत की ज्यामधून तुमचं सर्व रिवाईज होईल, म्हणजे रिवाईज लेक्चरसुद्धा तुम्हाला येतील, रायटिंग प्रॅक्टिसचे सेशन्स तुमचे एकदम हेवीली होतील. म्हणजे तीनशे पन्नासच्या खाली कुणीही माझ्या विद्यार्थ्यांनी इमॅजिनच करू नये की मराठी साहित्य जर मी घेतला असेल तर मी एकदम परफेक्ट माणसाजवळच पोचलेलो आहे हे त्याला समजायला पाहिजे. म्हणून हे सर्व काही आपण टाकतोय बघा त्यामध्ये. म्हणून ही आपली बॅच जी आहे ही महत्त्वाची आहे, ठीक आहे. पुढं.